नमस्कार मैत्रिणींनो, मी Arati Pitre. माझ्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. माझ्याकडे 4 ब्लाऊज शिवायला आले होते, म्हणजे आईचे 2 आणि लेकीचे 2. तर लेकीचा मी पहिल्यांदाच शिवत होते, त्यामुळे मी पहिल्यांदा हा आत्ता जो तुम्हाला दाखवला ना, हा प्रिन्सेस कट मी शिवलेला आहे ब्लाऊज. त्यांना कसा बसतोय तो बघून त्यांचा दुसरा ब्लाऊज शिवणार आहे. आणि आईचे ब्लाऊज मी आधी शिवलेले आहेत, हा त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे, त्यानुसार हे पेपर कटिंग मी आधीच करून ठेवलेलं होतं. त्या पेपर कटिंगनुसार मी ब्लाऊज आता त्यांचा कापलेला आहे आणि तो अस्तरचा ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कटचा होता तो पण अस्तरचा होता, हा पण अस्तरचाच आहे. तर आता हा मी शिवणार आहे आणि शिवता शिवता तुमच्याशी गप्पा मारणार आहे. मैत्रिणींनो, आज मी एक भन्नाट विषय घेऊन आले आहे. ब्लाऊज शिवूनसुद्धा तुम्ही घरबसल्या पैसे कसे कमवू शकता? होय, फक्त शिवणकाम शिकून तुम्ही दर महिना हजारो ते लाखो रुपयापर्यंत कमाई करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा बरं का, कारण मी तुम्हाला एक एक प्रॅक्टिकली प्रूव्हन मार्ग सांगणार आहे. आणि खरंच सांगू का मैत्रिणींनो, जे खरोखर काम करतात ना त्यांच्यासाठी शिवणकाम हा अत्यंत छान असा पर्याय आहे. सुरुवातीला काय करायचं, लोकल ग्राहकांकडून आपले म्हणजे नातेवाईक, शेजारी, मैत्रिणी यांच्यासाठी आपण ब्लाऊज शिवून द्यायचे, अशी सुरुवात करायची. आणि तुम्ही जर छान फिनिशिंग दिलं, पैसे थोडेसे कमी मिळाले तरी चालतील, तर तुमचं नाव पसरायला वेळ लागत नाही. त्याला ना वर्ड ऑफ माउथ असं म्हणतात. म्हणजे काय की तोंडी जाहिरात करायची. तोंडी जाहिरात करायची ही एक खरं तर सगळ्यात मोठी ताकद आहे. म्हणजे कसं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं हेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. आणि असं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन जर तुम्ही शिवणकाम केलं तर तुम्ही कसे यातून भरपूर पैसे कमवू शकता हे सुद्धा सांगणार आहे. तर काय करायचं, सगळ्या ग्राहकांशी ना नेहमी म्हणजे म्हणतात ना, आपल्या चेहऱ्यावर नेहमी असं हास्य पाहिजे. तुमचं तोंड बघूनच ग्राहक तुमच्याकडे आले पाहिजेत. तर अशा पद्धतीने काम करायचं. म्हणजे काय की ग्राहकांशी नेहमी हसतमुख राहायचं. त्यांनी जे काम त्यांच्याकडून तुम्ही करायला घेतलेलं आहे ते त्यांना वेळेवर आणि फिनिशिंग सकट द्यायचं, म्हणजे नीट काम करायचं. आता दुसरं असं की ब्लाऊजचे डिझाईन जे वेगवेगळे असतात ना, ते सुद्धा तुम्ही शिकून घेणं गरजेचं आहे. तर आजकाल कसं होतं की साधे ब्लाऊज ना जास्त कुणी घालत नाहीत, म्हणजे वयस्कर लोकं घालतात पण तरुण लोकांना ते आवडत नाहीत. मग त्यासाठी त्यांना prince cut, padded, latest neck designs, तर या सगळ्याला ना सध्या खूप मागणी आहे. आणि जर तुम्ही थोडंसं वेगळं डिझाईन त्यांना दाखवलं तर ते सुद्धा खुश होतात आणि ते तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला देतात. आणि प्रत्येकाची ब्लाऊज शिवण्याची पद्धत वेगळी असते. आता इथे तुम्ही बघू शकता, हा जो मी ब्लाऊज शिवते ना, हा कटोरी ब्लाऊज आहे, 38 साईजचा ब्लाऊज आहे. तर 38 साईजचा हा जरी ब्लाऊज असला तरी याचा गळा कमी आहे, मग याचं माप वेगळं असतं. गळा जर मोठा असेल 10 इंचापर्यंतचा, आता हा साधारण 7.5 इंचाचा गळा आहे मागचा, मागच्या गळ्यावर शोल्डरचं मेजरमेंट डिपेंड असतं. तर मागचा गळा जर 7.5 इंचाचा असेल तर शोल्डर किती घ्यायचं, 10 इंचाचा असेल तर शोल्डर, हे सगळं शिकून घ्यावं लागतं. आणि आता सध्या ना गव्हर्नमेंटनी खरंच शिवण क्लास, भरपूर फ्री शिवण क्लास आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. एक मशीन जरी घेतली ना तरीसुद्धा या शिवण क्लास, आणि हा शिवण क्लास जर तुम्ही जॉईन केला तर या शिवण क्लासमधून सुद्धा तुम्हाला आता भरपूर शिकायला मिळतं. हल्लीच्या नवीन फॅशनचे ब्लाऊजसुद्धा याच्यामध्ये शिकवतात. तर हा फ्री क्लास असतो. खरं तर ज्यांना आवड आहे ना त्यांनी अवश्य हा क्लास करावा. आणि दुसरं असं, हा जो व्यवसाय आहे हा तुम्ही तुमच्या घरातून करू शकता. याच्यासाठी तुम्हाला स्वतःचं काही बाबा वेगळं युनिट हवं आहे किंवा कुठे एक वेगळी जागा हवी असं पण नाही. एक मशीन आपल्या इतर सामानाबरोबर घरात नक्कीच मावू शकते. तर अशी एक मशीन घेऊन जर तुम्ही हा व्यवसाय सुरू केला तर याच्यातनं तुम्हाला भरपूर कमाई होऊ शकते. मला हे सांगायचं आहे की तुम्ही सध्या ना जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही सुरुवातीला घरातूनच हे बुटीक सुरू करा आणि थोडंसं जर तुमचं काम वाढलं आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही एखादी भाड्याची जागा घेऊनसुद्धा हा व्यवसाय करू शकता. आता हे झालं घरातून काम करायचं, म्हणजे ऑफलाईन व्यवसाय असं याला आपण म्हणू शकतो. पण हाच व्यवसाय तुम्ही ऑनलाईन प्रकारे सुद्धा वाढवू शकता. तर काय करायचं, तुम्ही जे काय कपडे शिवता, मग ते ब्लाऊज असू दे, ड्रेस असू दे, जे काही तुम्ही शिवत असाल त्याचे फोटो काढायचे, छान प्रकारे फोटो काढायचे आणि ते इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, व्हॉट्सॲप स्टेटसला वगैरे ठेवायचे आणि खाली फक्त DM for orders अशी एक जर नोट टाकली तर तुम्हाला ऑनलाईन गिऱ्हाईकसुद्धा मिळू शकतं. फक्त एक लक्षात ठेवायचं की त्यासोबत शिलाई घेताना शिलाईसोबत कुरिअरचे चार्जेस ॲड करूनच शिलाई सांगायची आणि सांगायचं की सरळच सांगायचं की माझ्या ब्लाऊजची शिलाई एवढी आहे, परंतु तुम्ही एवढ्या लांब राहता, तिथे काय मी तुम्हाला आणून देऊ शकत नाही किंवा तुम्ही माझ्यापर्यंत पर्सनली येऊ शकत नाही. मी सुरुवातीला तुम्हाला एक ब्लाऊज शिवून देते, पण या ब्लाऊजच्या शिलाईसोबत तुम्हाला कुरिअरचे चार्जेससुद्धा द्यावे लागतील. तर अशा प्रकारे हे करायचं.
त्यामुळे आपला ऑनलाईन व्यवसायसुद्धा वाढू शकतो. आता हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता मी किती कमी वेळात हे ब्लाऊज शिवलं. आणि खरं सांगू का, प्रत्येकाची शिवायची पद्धत वेगळी असते. आता माझी वेगळी आहे, दुसऱ्या टेलरची वेगळी असेल. थोडक्यात काय, तुम्ही ब्लाऊज कसंही शिवलं तरी ते तुमच्या कस्टमरला छानपैकी बसणं, फक्त ब्लाऊजच नाही बरं का, ड्रेससुद्धा ते तुमच्या कस्टमरला फिटिंगप्रमाणे बसणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि एकदा हे तुम्हाला जमलं ना तर याच्यासारखा दुसरा व्यवसाय नाही. बरं, शिवणकामाच्या शिवणकामातून फक्त शिवण करूनच पैसे मिळतात का, तर असंही नाही. शिवणकामाचं जर तुम्ही स्वतः छानपैकी क्लास केलेला असेल तर तुम्ही घरातून सुद्धा हे क्लास घेऊ शकता. आणि सुरुवातीला एक 5-10 मुली जरी आल्या ना तरीसुद्धा तुम्हाला थोडंफार उत्पन्न म्हणजे उत्पन्नाची सुरुवात होऊ शकते. आणि हे झालं ऑफलाईन क्लासचं. पण क्लासेससुद्धा तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. मग त्याच्यासाठी तुम्हाला जाहिरात करावी लागेल. मग ते सुद्धा तुम्हाला व्हॉट्सॲपच्या स्टेटसला म्हणा, इंस्टाग्रामच्या रीलमध्ये म्हणा, हे तुम्हाला काहीतरी रील बनवून टाकावं लागेल की तुम्ही कसे कपडे शिवता आणि त्याचं फिटिंग कसं बसतं. काही एक 10-12 ग्राहकांची तुम्हाला अशी उदाहरणं द्यावी लागतील. जर तुमचे जे ग्राहक असतील त्यांना जर तुम्ही फोटो काढून ते डिस्प्ले केलेले आवडत असतील तर त्यांचे फोटो पण तुम्ही डिस्प्लेला ठेवू शकता. पण समजा त्यांना आवडत नसेल की त्यांचे फोटो काढलेले, तर मग फक्त त्या ब्लाऊजचा किंवा त्या ड्रेसचा जे काही तुम्ही शिवलेलं असेल त्याचा व्यवस्थित फोटो घ्यायचा आणि तो असा फोटो घ्यायचा की लोकांना पटलं पाहिजे, तो फोटो बघूनच लोकांना पटलं पाहिजे की तुमचं शिवणकाम किती फिनिशिंग सकट आहे. समजा आता तुम्हाला लोकांचे फोटो डिस्प्ले करणं शक्य नाही, मग त्याच्यासाठी तुम्हाला तो एक स्टँड मिळतो, तर तो स्टँड घेऊनसुद्धा म्हणजे त्याला तुम्ही काय म्हणतात बरं त्याला, डिस्प्लेसाठी दुकानांमध्ये वगैरे जे लावतात ना, तर तशा प्रकारचे तुम्ही ते हे घेऊ शकता, तो स्टँड घेऊ शकता. आणि त्याला नक्की काय म्हणतात आता मला आठवत नाही. आणि तो जो तुम्ही शिवलेला ब्लाऊज आहे तो त्या स्टँडला अडकवून त्याचा फोटो घेऊन पण तुम्ही ग्राहकांना पाठवू शकता. तर त्याच्यामुळे काय होतं की तुमचं फिनिशिंग कसं आहे हे लोकांना समजतं. समजा आता कटोरी ब्लाऊज असेल तर ती कटोरी व्यवस्थित बसली आहे का नाही हे त्याच्यावरून पण लोकं ताडतात. आणि हे बघा, आता मध्ये काय झालं माहिती आहे का, मी जेव्हा ब्लाऊज शिवत होते तर माझ्याच बिल्डिंगमधल्या एकीला मी आत्ता नवीन यूट्यूब चॅनल ओपन करून दिलं, तर ती तिथे आलेली होती, त्यामुळे तिच्याशी बोलता बोलता मी ब्लाऊज पण शिवत होते. आणि आत्ता हे तुमच्याशी बोलताना मी आता व्हॉइस ओव्हर करते हे सगळं. तर जाऊ दे तो विषय बाजूला. तर सांगायचं असं की थोडे कष्ट, थोडा स्मार्टपणा आणि थोडी जाहिरात, बास या तीनच गोष्टी लागतात शिवणकामाचा व्यवसाय वाढवण्यासाठी. आणि दुसरं असं की तुमच्या कामाची जर ग्राहकाला क्वालिटी दिसली, फिनिशिंग चांगली वाटली, तर तुम्ही जे पैसे सांगाल ते पैसे द्यायला ग्राहक तयार होतात. तुम्ही घरातून शिवताय म्हणून काहीही कमीपणा वाटून घ्यायची गरज नाही. मेन काय तर तुमच्या कामाचं फिनिशिंग महत्त्वाचं. आपण सुद्धा जेव्हा टेलरकडे कपडे शिवायला टाकतो तेव्हा आपण सुद्धा हाच विचार करतो ना की तो माझं कसं शिवून देईल, तर तसंच आपल्याकडे येणारे ग्राहकसुद्धा असाच विचार करतात. आणि दुसरं असं की जर टेलरिंग काम करायचं असेल ना तर त्याच्या जोडीला तुम्ही अजूनही काही व्यवसाय त्याला जोडू शकता. म्हणजे कसं की कपड्यांचं रिसेलिंग करणं, ड्रेस मटेरियल, ब्लाऊज पीस म्हणा, आता हल्ली नवीन नवीन प्रकारचे ब्रोकेटचे, खणाचे वेगवेगळे ब्लाऊज पीस आलेत, ते तुम्ही तुमच्या जर संग्रही ठेवले आणि येणाऱ्या ग्राहकांना जर तुम्ही ते दाखवले, हे बघा माझ्याकडे हे हे आहेत, तर तशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. म्हणजे टेलरिंगसोबत हे ठेवलं तर त्याचा जास्त फायदा होतो. टेलरिंगशी संबंधित ज्या काही इतर गोष्टी असतात, कात्री म्हणा, चॉक म्हणा, दोरे म्हणा, हे सुद्धा तुम्ही थोड्याफार प्रमाणात घरी आणून ठेवू शकता आणि अशा प्रकारे तुमचा टेलरिंगचा बिझनेस तर वाढेलच, शिवाय तुमचं हे जे तुम्ही वस्तू ठेवता त्याची पण तुम्ही विक्री करून त्यातून पण तुम्हाला कमाई होऊ शकते. तर अशा प्रकारे शिवणकामाचा दोनही बाजूनी नफा मिळू शकतो आपल्याला. आणि दुसरं असं की समजा एखादी लग्नसराई आहे आणि किंवा सणासुदीचा हंगाम आहे, तर थोडक्यात खरं सांगायचं ना मैत्रिणींनो, तर लग्नाचा हंगाम हे शिवणकामाचं सुवर्णयुग आहे. हे मी कशावरून म्हणते, तर जर तुम्हाला पार्टीवेअर ब्लाऊज, लेहंगा, फ्रीलचे ब्लाऊज किंवा नवरदेवाच्या कपड्यांना मॅच होणारे आउटफिट्स जर शिवता आले तर सोने पे सुहागा असं म्हणायला हरकत नाही. कारण का तर या आउटफिट्सना सध्या प्रचंड मागणी आहे. आणि हे मी सगळं तुम्हाला जे आता सांगतेय ना, हे सगळं मी स्वतः करत नाही आहे बरं का. कारण माझं वय आता नाही म्हटलं तरी 60च्या पुढे आहे, त्यामुळे एवढे जे काही प्रोजेक्ट्स आहेत किंवा एवढं जे काही आहे तेवढं मी आत्ता अंगावर घेऊन करू शकत नाही. आधी मी करत होते, त्यातनं मला जो काय थोडाफार अनुभव मिळालेला आहे तो मी तुमच्यापाशी शेअर करते आहे. आत्ता मी हे सगळं कमी केलेलं आहे, कारण वयोमानाप्रमाणे थोडीशी आपली शारीरिक शक्ती पण कमी होते आणि तेवढं आता मला जमत नाही. मी ब्लाऊज वगैरे शिवते, ड्रेससुद्धा शिवते, पण त्याच्यासाठी मी 8 दिवस वेळ मागून घेते आणि मी शिवून देते. याचं कारण असं की मला घरातलीसुद्धा कामं असतात. थोडक्यात सांगायचं असं की माझ्या घरातली सगळी कामं मी करूनसुद्धा हे जेव्हा जमेल तेव्हा करते. माझे यूट्यूब चॅनल जे 2 आहेत ते सुद्धा मी चालवते, पण हे तुम्ही करू शकता जर तुम्ही तरुण असाल आणि ह्या सगळ्या मी आधी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही मॅनेज करू शकलात तर शिवणकामाला कुठेच पर्याय नाही, म्हणजे शिवणकामासारख्या व्यवसायाला कुठेही दुसरा पर्याय नाही असं माझं तरी अगदी प्रांजळ मत आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला बऱ्याच ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ना त्या जर तुम्ही मॅनेज करू शकलात आणि एक साधीशी शिलाईची मशीन जर तुमच्यापाशी असेल तर तुमचा व्यवसाय गगनात भरारी घेऊ शकतो, एवढं एक लक्षात ठेवा. आणि तसं बघायला गेलं तर या व्यवसायात इन्व्हेस्टमेंट झिरो म्हणायला हरकत नाही, झिरो इन्व्हेस्टमेंट. एक मशीन हे एवढीच त्याची इन्व्हेस्टमेंट आणि दुसऱ्या छोट्याशा इन्व्हेस्टमेंट म्हणजे त्यासाठी लागणारे दोरे, कात्री आणि चॉक, ही तर अगदी मायनर इन्व्हेस्टमेंट झाली. त्यातल्या त्यात मेजर इन्व्हेस्टमेंट म्हणजे मशीन, पण ती साधी असली तरी चालते. आता तुम्ही म्हणणार साध्या मशीनवर डिझाईन कसे बनवायचे, तर त्याच्यासाठी ना वेगवेगळे दाब मिळतात. म्हणजे जर तुम्हाला मण्यांची लेस लावायची असेल तर सिंगल फूट, तर हे जे वेगवेगळे फूट आहेत ते फक्त तुम्हाला घ्यावे लागतील आणि त्याच्या मदतीने तुम्ही अगदी साध्या मशीनवर सुद्धा छानपैकी डिझाईनचे ब्लाऊज शिवू शकता, वेगवेगळे लेहंगे शिवू शकता, त्याच्यानंतर परकर हवे असतील म्हणजे काहीही शिवणकामाशी संबंधित तुम्ही काहीही करू शकता. तर एकंदरीत माझे हे विचार तुम्हाला पटले का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.